Rice Together या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच पाच खेळ व खेळणी आधारित अध्यापन पद्धती याचे प्रात्यक्षिक बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक बघा. अंगणवाडीत मुक्त खेळ मांडून मुले त्याबरोबर खेळत असताना त्यांचे फोटो काढा. मुलांच्या खेळाचे निरीक्षण करून नोंदी लिहा. विषय बघा, मुक्त खेळाच्या वेळी मुलांचे निरीक्षण व नोंदणी. उद्दिष्ट काय आहेत? मुलांना मुक्त खेळासाठी संधी उपलब्ध करून देणे. दोन, त्यांच्या खेळाचे निरीक्षण करून शारीरिक, सामाजिक आणि बौद्धिक विकासाची नोंदी करणे. मुलांमध्ये सहकार्य, संवाद आणि सर्जनशीलता कशी विकसित होते हे पाहणे. साहित्य काय लागणार त्यासाठी? विविध खेळणी, गोलंदाजीचे सेट, उड्या मारण्याचे दोर, मातीचे खेळणी, चेंडू, रंगीत घन, ब्लॉक्स इत्यादी. कॅमेरा, मोबाईल फोटो काढण्यासाठी, निरीक्षण वही व पेन. त्यानंतर बघा प्रक्रिया कशी होणार आहे आपली. एक, मुक्त खेळ मांडणी. अंगणवाडी एका मोकळ्या जागेत विविध खेळणी मांडून ठेवली आहेत. मुलांना त्यांच्यासोबत त्यांच्या पसंतीने खेळण्याची संधी दिली. दोन, आता काय मुलांचे निरीक्षण केलं. काय केलं मुलांचे निरीक्षण? मुले कोणते खेळ आवडीने खेळतात, ते एकत्र खेळताना समजूतदारपणा, नेतृत्व गुण किंवा प्रतिसाद कसा देतात, शारीरिक हालचालीचा विकास कसा होतो, बौद्धिक क्षमता, रंग ओळखणे, आकृती जुळवणे याकडे कसा कल आहे हे बघतो आपण. त्यानंतर फोटो काढणे. या सगळ्या प्रक्रियेचे आपण फोटो काढायचे आहेत. मुलांचा खेळताना खेळतानाचा आनंद आणि सहभाग टिपण्यासाठी काही फोटो घेऊ शकतो आपण. काही गटांमध्ये ते क्रमाप्रमाणे संवाद साधतानाही घेऊ शकतो. मदत करताना याचे फोटो आपण काढून ठेवायचे आहेत. त्यानंतर आता आपल्या निरीक्षण नोंदी करायच्या आहेत. बघा, एक, शारीरिक विकास काय झाला शारीरिक विकासामध्ये, दोन, सामाजिक कौशल्यमध्ये काय झालेलं आहे, तीन, बौद्धिक विकास कसा झाला. ही सर्व निरीक्षण नोंदी आपल्याला ठेव लिहून ठेवायच्या आहेत या पद्धतीने, जसं मी दाखवलेलं आहे तुम्हाला त्या पद्धतीने निरीक्षण नोंदी आपल्याला घ्यायच्या आहेत. या प्रात्यक्षिकामुळे असं समजले की मुक्त खेळामुळे मुलांच्या भावनिक विकास होत असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, मुलांना खेळणी खेळायला द्या, त्याचे फोटो काढून जोडा. मुले खेळण्याबरोबर काय करत आहेत याचे निरीक्षण करून नोंदी लिहा. सेम पहिल्या प्रश्नासारखाच आहे. उद्दिष्ट बघा, मुलांना खेळण्यासह खेळण्याचा अनुभव देणे, त्यांचे खेळण्याबरोबरचे वर्तन निरीक्षण करणे, त्यांचे शारीरिक, सामाजिक, बौद्धिक विकासाची नोंद करणे. प्रक्रिया सेम, मुलांना विविध खेळणी देणे.
त्यांनी त्यांच्या पसंतीनुसार खेळ निवडला पाहिजे आणि त्यांचा सहभाग निरीक्षण करून फोटो घ्यायचे आहेत आपल्याला त्याच्या संदर्भातले. निरीक्षण नोंदी बघा काय आहे, शारीरिक विकास, त्यात शारीरिक विकासामध्ये काय झालं हे आपण लिहू शकतो की नेमकं काय काय खेळले मुलं, कसे खेळले आणि काय सुधारणा झाली, हे आपल्याला जसं तसं लिहायचं आहे. मी जसं दाखवलं आहे तुम्हाला त्या पद्धतीने तुम्हाला ते लिहायचं आहे. त्यानंतर सामाजिक कौशल्य काय झालं, म्हणजे जे खेळातून काय निर्माण झालं आहे सामाजिक कौशल्य, ते आपल्याला इथं याच्यामध्ये लिहायचं आहे. त्यानंतर आहे बौद्धिक विकास. ब्लॉक्सपासून वेगवेगळ्या प्रकारची रचना तयार केल्या त्यांनी. पाटीखोळवर अक्षरे आणि आकृत्या काढण्यासाठीचा प्रयत्न केला. चार आहे भावनिक विकास. भावनिक विकासामध्ये नेमकं काय केलं त्यांनी बघा बरं. खेळताना आनंद आणि आत्मविश्वास दिसून आला. काही मुले हरवल्यानंतर थोडी नाराज झाली हरल्यानंतर, पण इतरांनी त्यांना समजावले. मुलांनी खेळण्याचा आनंद घेतला आणि त्यांच्या शारीरिक, सामाजिक, बौद्धिक व भावनिक विकास विकासास मदत झाली. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, भाषा साक्षरता विकासासाठी तुम्ही कोणती खेळणी तयार तयार कराल यांची सविस्तर माहिती लिहा. बालवयातील मुलांमध्ये भाषा कौशल्यांचा विकास करण्यासाठी खेळणी प्रभावी ठरू शकतात. ही खेळणी शब्दसंग्रह वाढवणे, उच्चार सुधारणे, वाचन लेखनाची गोडी निर्माण करणे आणि संवाद कौशल्य विकसित करणे यासाठी मदत करतात. भाषा विकासासाठी मी पुढील खेळणी तयार केली. आता आपण काय खेळणी तयार केली याचं मी नमुना तुम्हाला दाखवलेला आहे. एक आहे अक्षर व शब्द ओळख खेळणी, अक्षर कार्ड, साहित्य काय दिलेले आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे आणि कसं करायचं ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे, कसं वापरायचं. तर हा जर एक प्रकारची खेळणी आपण तयार केलेली आहेत. लाभ काय त्याचा, अक्षर ओळख, उच्चार सुधारतो, शब्दसंग्रह वाढतो. त्यानंतर दुसरी खेळणी तयार केली आपण बोलक्या बाहुल्यांची, टॉकिंग पपेट्स म्हणून. साहित्य हातमोजे, रंगीत कापड, बटणे. कसे वापरले तर बाहुल्यांचा वापर करून गोष्टी सांगणे व मुलांना संवाद साधण्यास प्रवृत्त करणे. लाभ, मुलांचा संवाद कौशल्य सुधारतो आणि आत्मविश्वास वाढतो. तिसऱ्या प्रकारची खेळणी तयार केली आपण वाळू व मातीतील अक्षरलेखन. त्या साहित्य काय घेतलं आपण, ट्रे, वाळू, माती. कसे वापरले हे तुम्हाला दाखवलेलं आहे मी की मुलांनी बोटाने वाळूत किंवा मातीत अक्षरे लिहिली. लाभ काय आहे, बोटांची पकड सुधारते, लेखनाची गोडी निर्माण होते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, गणनपूर्व संकल्पनासाठी तुम्ही कोणती खेळणी तयार कराल याची माहिती सविस्तरपणे लिहा. उत्तर बघा, गणनपूर्व संकल्पना म्हणजे मुलांना गणित शिकण्याच्या आधी येणाऱ्या मूलभूत संकल्पना जसे की मोठे लहान, हलके, कमी जास्त, मोजणे, वर्गीकरण, क्रम लावणे इत्यादी समजावणे. यासाठी खालील खेळणे प्रभावी ठरू शकतात. आता मी काही खेळणे तुम्हाला दाखवलेली आहेत, मोठे लहान खण, साहित्य काय त्याच्यात लागणार आहे, कसे वापरायचे ते दाखवलेलं आहे. हे जर तुम्हाला फास्ट वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून पणही बघू शकता. त्यानंतर आहे मोजमाप माळा. आता कसं आहे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकर पोहोचला पाहिजे या यामुळे मी ते स्पीड वाढवलेली आहे, नाहीतर मी हळूवारपणेही तुम्हाला दाखवू शकलो असतो, परंतु त्याचा काही फायदा नाही, कारण की तुमच्यापर्यंत लवकरात लवकर व्हिडिओ पोहोचला पाहिजे, हा माझा हेतू आहे.
उद्देश आहे. आणि तुम्ही पूर्ण पेज लिहून झाल्यानंतर तिथं तुम्ही पॉज करून, व्हिडिओ पॉज करून तिथं तुम्ही पूर्ण उत्तर बघू शकतात आणि तुमच्या नोट्समध्ये लिहू शकता. आता चार प्रकारच्या खेळणी आपण तयार केलेल्या आहेत गणनपूर्वासाठी आणि त्यामुळे गणनपूर्व संकल्पनाचा मजबूत पाया होतो विद्यार्थ्यांचा. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा. तुमच्यासमोर दिलेला आहे मी प्रश्न की दहा खेळांची यादी करा आणि कोणता विकासाला फायदा झाला ते लिहा. आता तुमच्यासमोर मी बघा दाखवलेला आहे, हेच तुम्ही जसे तसे कॉपी केलं तरी चालते. बघू शकता तुम्ही, तुमच्यासमोर मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.